DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
कासारसाई संत तुकाराम महाराज साखर कारखाना येथील LXT skating ग्राउंडवर 21 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025 या कालावधीत दिमाखात पार पडलेल्या इंड्युरन्स स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताची कन्या कुमारी वैष्णवी संदीप खोडे हिने चमकदार कामगिरी करत भारताला अभिमानाने 3 सुवर्ण गोल्ड पदक मिळवून आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रात देशाचा झेंडा अभिमानाने फडकवला. अंडर 19 गटात दुर्गाने प्रथम क्रमांक पटकावून भारताचे नाव उज्ज्वल केले. ही भव्य जागतिक स्केटिंग स्पर्धा 12पेक्षा अधिक देशातील 450हून अधिक स्केटर्सच्या सहभागाने उत्साहात संपन्न झाली. Kenya, UAE, Nepal, Malaysia, Maldives, Saudi Arabia, Philippines, Sri Lanka, दक्षिण आफ्रिका, इजिप्त, थायलंड, सेनेगल या देशातील खेळाडूंची मोठी उपस्थिती लक्षणीय ठरली. दुर्गाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहाय्याने मंगेश चिवटे यांच्या हस्ते मेडल व सर्टिफिकेट प्रदान करण्यात आले. तसेच इंडर टेक दुर्गाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहाय्यक मंगेश चिवटे यांच्या हस्ते मेडल व सर्टिफिकेट प्रदान करण्यात आले. तसेच इंड्युरन्स वर्ल्डचे अध्यक्ष माननीय योगेश कोरे, सचिव दशरथ बंड, सहसचिव सतीश सिंग तसेच परमपूज्य स्वामी वासुदेवानंदगिरी बहुरूपी महाराज यांनी वैष्णवीचे मनपूर्वक अभिनंदन करून आशीर्वाद दिले. वैष्णवी या यशामागे श्री श्याम चौधरी व देवा इंगोले यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तिच्या या यशाबद्दल क्षत्रिय काशी माळी समाज सातपूर, जय जनार्दन अनाथ व वृद्ध आश्रम ST मंडळ व सर्व कर्मचारी, पंचवटी डेपो, संदीप ग्लोबल फाउंडेशन कॉलेजचे प्राचार्य व कर्मचारी यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. Bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.